सोमवारी सायंकाळी वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसानं पोलादपूर तालुक्यासह शहराला झोडपून काढलं असून जोरदार पडलेल्या पावसामुळं जनजीवन विस्कळीत झाल्याचं चित्र पाहायला मिळालंय. मागील 2 दिवसांपासून महाड पोलादपूर तालुक्यामध्ये उन्हाची झळ मोठ्या प्रमाणात वाढू लागल्यानंतर पाऊस पडण्याची शक्यता वर्तवली जात होती. त्यामुळे आज सोमवारी सायंकाळी पोलादपूर तालुक्यात शहरांमध्ये ढगाळ वातावरण निर्माण होत जोरदार वादळी वारा सुरू झाला आणि अवकाळी पावसानं जोरदार हजेरी लावली असून सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास पोलादपूर तालुक्यासह शहराला अक्षरशः झोडपून काढले. त्यामुळे अचानक आलेल्या पावसामुळं शहरातील नागरिकांची एकच तारांबळ उडाली. जनजीवन विस्कळीत झाल्याचं चित्रही यावेळी पाहायला मिळालं. पोलादपूर शहरातील बाजारपेठेमध्ये देखील शुकशुकाट झालेला पाहायला मिळाला. जोरदार पडलेल्या पावसामुळं पोलादपूर शहरातील काही भागांमध्ये पाणी साचण्याच्या घटना देखील घडल्या असून मुंबई गोवा महामार्गावर देखील शुकशुकाट पाहायला मिळाला. सध्या आंबा आणि काजू हे पीक चांगल्या प्रकारे तयार झालेलं असून आलेल्या अवकाळी पावसामुळे आणि वादळी वाऱ्यामुळे या अवकाळी पावसाचा आंबा आणि काजू पिकाला फटका बसण्याची शक्यता शेतकरी वर्गाकडून वर्तवली जाते.
बादल में गोरे बादल में गोरे.